खऱ्या अर्थानं Sangli ची जर त्यांना अस्मिता जपायची होती तर त्यांनी आधी दादांनी उभं केलेलं वैभव, त्यांनी निर्माण केलेल्या संस्था जपल्या पाहिजे होत्या.
माझं उलट मत आहे की खासदाराचा संपर्क आमचा जास्त, आमच्या खासदाराचा प्लस पॉईंटच आहे की संपर्क, अतिशय प्रवास करणारा, सर्वसामान्य लोकांना भेटणारा, गोरगरिबांना भेटणारा खासदार म्हणून संजय काकांना त्या ठिकाणी बघितलं जातं.
लोक लोकांच्यात चर्चा आहे की कसंही येतील, घासून येतील, असं येतील, पण नाही, लीड नाही येणार, हा माझा शब्द आहे तुम्हाला.
लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर तुम्ही काय काय कामं केली पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, याचं जर एक प्रमाण म्हणलं तर संजय काका.
मग गृहिणी असताना भाजप हे मला पद देईल का?
खऱ्या अर्थानं त्यावेळी आपले नातेवाईक, आपले कार्यकर्ते जोपासायचंच काम यांनी केलं.
Sangli त भरपूर लीड घेणार काका, कारण आत्ता जरी दिसत नसलं, लोकांच्यात जरी गैरसमज असतील तरी बीजेपीच येणार.
आणि काकाबद्दल त्यांनी म्हणतात की ते जमिनी घ्यायला लागले. तुम्ही दादांनी मिळवलेलं वैभव विकत सुटला आहात.
निवडणूक आल्यानंतरच हे पुढे येतात, कामासाठी कुठं आहेत मला दाखवून द्या.
की वारं फिरलंय, वारं फिरलंय, खरं तर ह्यांचं अस्तित्वच जिरलंय आणि संजय काकासारखं नेतृत्व ह्यांना पुरून उरलंय, ही वास्तविक परिस्थिती आहे.
काकांना मतदान करणार नाही, पण बीजेपीला आम्ही मतदान करणार, हे कट्टर समर्थकांच्या घरात सुद्धा तीच चर्चा आहे आज.
आणि येणाऱ्या काळामध्ये हेच हाच पक्ष या देशाची प्रगती करू शकतो, या जिल्ह्याची प्रगती करू शकतो, म्हणून आम्हाला चांगल्या पद्धतीने मतदान करणार.
मला वाटलं नव्हतं की मला पद मिळेल, कारण अपेक्षाच नव्हती.
आणि आता आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये एक खोटी शिवसेना पण कार्यरत आहे.
की ते म्हणतात आम्ही मोदीजींकडे बघून राष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी आम्ही मतदान करणार आहोत. आम्हाला आमच्या भाजपमध्ये एक शिकवलं गेलं की कुणावरही शिंतोडे उडवता कामा नये.
शेकडो अपयशी लोक एकत्रित येऊन एका यशस्वी व्यक्तीचा पराजय करू शकत नाही, हे येणारा निवडणुकीचा निकाल या लोकांना सांगेल.
शिंदे गटाचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ चंडाळे की जे आपल्या तडाखेबाज भाषणानं लोकांच्यामध्ये एक असा नवीन उत्साह, जोश निर्माण करतात. आज आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी चर्चा करतोय. महेंद्रभाऊ, काय सांगाल, Sangli ची एकूण परिस्थिती संजय काकांच्या बाबतीत काय आहे?
Sangli ची परिस्थिती सांगण्याआधी मी तुम्हाला एक सांगतो की शिंदे गट नाही, ही खरी बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना, म्हणजे खरी शिवसेना. आणि आता आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये एक खोटी शिवसेना पण कार्यरत आहे. खऱ्या अर्थानं आता लोकसभेचं हे जे रणसंग्राम फुंकलेलं आहे त्यामध्ये वास्तविक परिस्थिती पाहता विरोधी उमेदवार जे उभारलेले आहेत त्यांची वास्तविक परिस्थिती काय आहे हे नागरिकांना कळणं खूप गरजेचं आहे. कारण आज त्यांचं जे अपयशी जीवन आहे त्याला त्यांनी Sangli ची अस्मिता असा जोड लावलेला आहे. खऱ्या अर्थानं Sangli ची जर त्यांना अस्मिता जपायची होती तर त्यांनी आधी दादांनी उभं केलेलं वैभव, त्यांनी निर्माण केलेल्या संस्था जपल्या पाहिजे होत्या. खऱ्या अर्थानं ते त्यांना जपता आलं नाही आणि आता स्वतःचं अपयश लपवण्यासाठी आपली उमेदवारी ही Sangli च्या अस्मितेसाठी असं ते आविर्भाव आणत आहे. त्यामुळं एकंदरीत जरी त्यांनी काही लोकांपर्यंत ही भूमिका पोचवत असले तर त्या लोकांना स्पष्टीकरणासहित आम्ही आमच्या प्रत्येक एक सभेच्या माध्यमातून ही भूमिका पाठवत आहे. खऱ्या अर्थानं ह्या दहा वर्षाचा जर कार्यकाल बघितला तर महायुती सरकारनं अगदी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. जे आपले देशाचे पंतप्रधान आहेत त्यांनी निर्गमित केलेल्या ज्या काही योजना, उपाययोजना जर आपण पाहिल्या तर अगदी तळागाळातल्या लाभार्थ्यापर्यंत त्याचा लाभ पोचण्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. आज राज्य शासन जर बघितलं तर आमचे शिंदे साहेब इतक्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत आहेत. ज्या ज्या ठिकाणी आकस्मिक दुर्घटना घडल्या त्या त्या ठिकाणी ते स्वतःहून वैयक्तिकरित्या उपस्थित राहून त्या लोकांना मदत कार्य पोहोचवण्याचं काम करतायत. खऱ्या अर्थानं जर राज्य पातळीवर जर बघितलं तर असा मुख्यमंत्री कुठेही कुणीही बघितला नाही की जो स्वतःच जीव धोक्यात घालून आपल्या नागरिकांची जीव वाचवण्यासाठी काम करतो.
आज आपण अ, बघतोय की सोशल मीडियामध्ये अ, असा एक अ, हे उठलेलं आहे की अ, विरोधी उमेदवार जे विशाल पाटील आहेत त्यांना सहानुभूतीची लाट आहे आणि त्यांच्यासाठी जनतेनं निवडणूक हातात घेतलेली आहे आणि Sangli मध्ये अ, त्यांना उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. प्रत्यक्षात तुम्ही काय सांगाल, Sangli ला तुम्ही ग्राउंड लेवलला काम करताय?
आम्ही अत्यंत तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून या ठिकाणी काम करतोय. फक्त निवडणुकीपुरतं ऍक्टिव्ह होऊन लोकांना माझ्या पोटी सहानुभूती अशी भूमिका मांडून दिशाभूल करण्याचं फक्त या ठिकाणी काम होतं. खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर तुम्ही काय काय कामं केली पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे याचं जर एक प्रमाण म्हणलं तर संजय काका हे आपण बोलणं रास्त राहील. ह्याच्या पूर्वीचा जर आपण कार्यकाल बघितला तर आपण त्यांच्या कुटुंबामध्ये जे आता विरोधी अपक्ष उमेदवार आहेत त्यांच्या कुटुंबामध्ये अनेक पदं दिली. त्यांच्या कार्यकालामध्ये पाच पाच मंत्री या Sangli मध्ये होते, एक केंद्रीय मंत्री होते, परंतु Sangli ला कोणताही विकास ह्यांना आणता आला नाही. खऱ्या अर्थानं त्यावेळी आपले नातेवाईक, आपले कार्यकर्ते जोपासायचंच काम यांनी केलं. जर ह्यांच्या मोडीत पडलेल्या जर संस्था बघितल्या तर त्यामध्ये ज्या लोकांनी कर्ज घेतलं आणि कर्ज बुडवलं हे सगळे यांचे नातेवाईक आणि ह्यांचे कार्यकर्ते, ह्यांच्यामुळे या सगळ्या संस्था धुळीस मिळाल्या. ज्यावेळी Sangli चा सहकार मंत्री म्हणजे राज्याचा सहकार मंत्री Sangli चा होता त्यावेळी Sangli मध्ये सहकाराची अवस्था एवढी बिकट झाली ती शब्दात व्यक्त करू शकत नाही.
आता अ, संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे यांच्याही प्रचारसभा अनेक ठिकाणी होत आहेत आणि प्रचंड असं विखारी भाषेमध्ये त्यांचं अ, म्हणजे सरसंधान असतं. तुम्हाला काय वाटतं, इथं अ, त्यांच्या सभा झाल्यानंतर काय फरक पडेल असं वाटतंय का?
त्यांच्या सभांचा इथं फरक पडणार नाही. याचं कारण सांगतो की सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर Sangli मध्ये जे आमचे जिल्हा प्रमुख आहेत, माझे सहकारी मित्र आनंदराव पवार यांनी महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी मोठा हा जागतिक उठाव झाला त्याला प्रतिसाद देत पहिलं त्यांनी पाऊल उचललं, ते पहिले जिल्हा प्रमुख होते. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की ह्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांवर खोट्या केसेस घातल्या जात होत्या आणि त्या केसेसमधून त्या आमच्या कार्यकर्त्यांना वाचवण्यासाठी आम्ही आमच्या पक्षप्रमुखांकडे धाव घेतली आणि पक्षप्रमुखांना ह्या सगळ्या व्यथा मांडल्या, परंतु पक्षप्रमुखांनी त्या ठिकाणी आम्हाला न मदत करता या Sangli चे वाळव्याचे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, त्यांचं ऐकून त्या ठिकाणी आमच्याच कार्यकर्त्यांवर अन्याय झाला, खोटे केसेस दाखल झाले, त्यांना मोका लावण्यात आला, अनेक अडचणीला आम्हाला या ठिकाणी सामोरं जावं लागलं. आणि त्यामुळंच इथल्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना जवळपास यांची वास्तविक परिस्थिती काय आहे, ही कितपत एखाद्या कार्यकर्त्याला मदत करू शकतात ही भूमिका सगळ्यांना माहिती आहे. आणि राहिलं संजय राऊत साहेबांबद्दल, तर त्यांची आता अवस्था काय आहे आपण सगळ्यांनी डोळ्यानं बघितलंय. अख्ख्या देशात निवडणूक चालू असताना त्यांनी Sangli त आपली नजर लावून बसले होते. नेमकं काय कारण आहे, यामागचं काय दडलेलं गुपित आहे हे आम्हाला आता शब्दात म्हणजे ओपन सांगता येणार.
ग्राउंड लेवलला प्रचाराची काय रणनीती रणनीती आहे तुमची की ज्यामुळे अ, तुम्ही संजय काकांना लीड देऊ शकाल असं?
ग्राउंड लेवलला काकांनी केलेलं काम, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं काम, या देशाच्या पंतप्रधानांनी केलेलं काम, झालेलं विकास हे आमच्याकडं मुख्य अजेंडा आहे. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर एखाद्या शहराची, जिल्ह्याची जर प्रगती करायची असेल तर त्या ठिकाणी असणारं दळणवळणचं साधन हे चांगलं पाहिजे. आणि त्यासाठीच आजची जर परिस्थिती बघितली तर कोणत्याही हायवेला न जोडणारा हा जिल्हा, या जिल्ह्यातून तब्बल पाच नॅशनल हायवे जोडले गेलेले आहेत. त्याची वास्तविक परिस्थिती आता सगळ्या लोकांना माहिती की सांगलीहून सोलापूरला जाण्यासाठी अनेक अपघाताला लोक बळी पडत होते, अनेक तास या ठिकाणी लागत होते, पण अवघ्या दोन ते अडीच तासामध्ये आज आपण सोलापूरला जातोय. Sangli ते पेठ नाका रस्त्याची जर अवस्था बघितली तर अनेक सुवासिनींना आपलं कुंकू पुसलेलं आहे. त्या रस्त्यानं अनेक लोकांचा अपघाती मृत्यू झालाय, कुटुंबाचं वाटोळं झालेलं आहे, परंतु आज त्या रस्त्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. तर खऱ्या अर्थानं हे जे दळणवळणची व्यवस्था आहे ही जर सुरस्थित सुव्यवस्थित झाली तर या ठिकाणी उद्योग व्यवसाय शंभर टक्के येतील आणि या ठिकाणची जी बेरोजगारीचा राहिलेला उरला सुरला प्रश्न आहे तो सुद्धा मार्गी लागेल.
विशाल पाटील अ, हे नेहमी भाषणामध्ये संजय काकांच्या वरती अ, टीका करतात की त्यांनी जागा हडपल्या किंवा अ, अजून वाळू माफिया पळले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? नेमकं यामध्ये काय तथ्य आहे आणि ते अशा पद्धतीने का टीका करतात?
जर वास्तविक परिस्थिती पाहिली आणि तिची चौकशी जर केली तर अनेक माफिया ह्यांच्याच खेम्यामध्ये आहे. मगाशी जे मी बोललो त्या तीच वास्तुस्थिती आहे की ह्यांनी जवळचे नातेवाईक आणि आपले कार्यकर्ते हेच जोपासण्याचं काम केलं. आणि काकाबद्दल त्यांनी म्हणतात की ती जमिनी घ्यायला लागले. तुम्ही दादांनी मिळवलेलं वैभव विकत सुटला आहात, तुम्हाला कुणी जमीन घेतली याच्यावर बोलण्याचं काय अधिकार आहे? तुम्ही स्वतः कारखान्याचा उरला सुरला भाग विकण्यासाठी प्रयत्न केला. वसंतदादा शेतकरी सारखी बँक तुम्ही काडीमोल किमतीला विकून टाकली आणि काय राहिलंय विकायचं?
एकंदरीतच अ, तुमच्या धडाकेबाज अ, भाषणानं म्हणजे श्रोत्यांमध्ये तुमच्याबद्दलची एक वेगळी कुतूहलता निर्माण झाली, एक आक्रमक अ, नेतृत्व म्हणून तुमच्याकडे पाहिलं जात आहे. तर हे अ, तुम्ही संजय काकांना येत्या चार दिवसामध्ये कशा पद्धतीनं लीड देणार आणि साधारणतः काका सांगलीतून किती लीड घेतील अंदाजे काय वाटतं?
माझं राजकीय प्रवास ज्यावेळी सुरू झाला त्यावेळी एका संघर्षातून मी ही सुरुवात केली. माझ्या समाजाच्या जागेवर काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता असताना एक अन्यायकारक भूमिका घेण्यात आली आणि त्याचा विरोध म्हणून मी राजकारणात आलो. मी तळागाळातल्या लोकांसाठी काम करतोय. काकांचं माझं आधी अगदी पूर्वीपासून ओळख आणि संबंध आहे. त्यांनी केलेली जी संघर्षमय सुरुवात पाहिली तर खूप अडचणीला सामोरे जात त्यांनी हे काम इथपर्यंत करत आले. त्यामुळं माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला वाटतं की काकासारखं नेतृत्व सांगलीला हवं, कारण आपल्या केंद्रामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. जर सांगलीचा आपल्याला विकास आणि कल्याण करायचा असेल तर काकासारखा नेतृत्व आपल्याला पुन्हा एकदा निवडून आणणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यासाठी आम्ही शिवसेना जेवढी आमची पदाधिकारी आहेत, संबंधित मित्रमंडळी आहेत, नातेवाईक आहेत, सगळ्यांनी कंबर कसून जास्तीत जास्त संजय काकांना आम्ही प्रचंड बहुमताने निवडून आणणारच आहोत.
परंतु आता एक वारं चाललंय की वारं फिरलंय वारं फिरलंय. खरं तर ह्यांचं अस्तित्व जिरलंय आणि संजय काकासारखं नेतृत्व ह्यांना पुरून उरलंय, ही वास्तविक परिस्थिती आहे. केंद्रात काय आणि आपल्या जिल्ह्यात काय, आपण बघतोय की आता जी इंडिया आघाडी झाल्या ते अनेक अपयशी लोक एकत्र आले. तसंच Sangli ची वास्तविक परिस्थिती, अनेक अपयशी लोक त्या ठिकाणी एकत्र आले, परंतु शेकडो अपयशी लोक एकत्रित येऊन एका यशस्वी व्यक्तीचा पराजय करू शकत नाही, हे येणारा निवडणुकीचा निकाल या लोकांना सांगेल.
हे होते अ, Sangli जिल्हा शिवसेना प्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे की ज्यांनी अ, संजय काकांच्याबद्दल कशा पद्धतीने ग्राउंड लेवलला काम चालू आहे याचं विश्लेषण आपल्या शब्दामध्ये त्यांनी तुमच्यासमोर मांडले. अ, नमस्कार. आज आपण अ, Sangli मध्ये अ, भारतीय जनता पार्टी म्हटलं की अ, शेखरभाऊ इनामदार हे नाव प्रत्येकाच्या ओठावरती येतं. असं हे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी भारतीय जनता पार्टीसाठी आपल्या त संपूर्ण जीवनामध्ये प्रचंड असं अ, म्हणजे झोकून देऊन काम केले. आज अ, लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये मग मोठा रणसंग्राम सुरू असताना प्रत्येकाच्या मनामध्ये अ, एकच प्रश्न पडतो की Sangli मध्ये काय चाललंय आणि अ, संजय काकांच्या वरती एक आरोप होतोय की त्यांचे विरोधकांच्याकडून आरोप होतोय की त्यांचा जास्त संपर्क नाहीये. काय सांगाल तुम्ही याबद्दल?
भारतीय जनता पार्टी Sangli जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं काम आहे आणि परिस्थिती चांगली आहे. गेल्या दहा वर्षामध्ये जो विकास झालेला आहे तो रस्त्याचा इन्फ्रास्ट्रक्चर असू दे, इरिगेशन स्कीम असू दे, शहरामधील महानगर महानगरपालिका नगरपालिकेमध्ये काम असतील, हे अतिशय भारतीय जनता पार्टीच्या राज्य आणि केंद्र सरकारनं त्या ठिकाणी चांगलं केलेलं आहे. आज खरोखरच गेल्या पंचावन्न वर्षामध्ये जे काँग्रेस करू शकलं नव्हतं ते भारतीय जनता पार्टीनं दहा वर्षामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे विकासाच्या जोरावर आणि केंद्र आणि त्या राज्याच्या ज्या योजना आहेत ते गोरगरिबांच्या योजना, किसान सन्मान सन्मान योजना, अशा अनेक योजना आहेत ज्या लोकांना अतिशय भावल्या आहेत, लोक त्या ठिकाणी समाधानी आहेत. पाणीदार खासदार म्हणून संजय काकांच्याकडे बघितलं जातं. अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजनबद्ध या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे विकासाच्या जोरावर या ठिकाणी आम्ही तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचे संजय काका पाटील चांगल्या फरकानं निवडून येतील.
संपर्क नाहीये हा एक विरोधकांच्याकडून आरोप होतोय आणि अ, ग्रामीण भागातून प्रत्येक गावामध्ये खासदार हा जायलाच पाहिजे का, असं तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
माझं उलटं मत आहे की खासदाराचा संपर्क आमचा जास्त, आमच्या खासदाराचा प्लस पॉईंटच आहे की संपर्क अतिशय प्रवास करणारा, सर्वसामान्य लोकांना भेटणारा, गोरगरिबांना भेटणारा खासदार म्हणून संजय काकांना त्या ठिकाणी बघितलं जातं. मला खरोखरच विरोधकांचं आश्चर्य वाटतं की असा कुठलाही माणूस नाही की बाबा संजय काका, उलट एकोणीस लाख मतदार आहेत, सातशे अठ्ठावन्न खेडी आहेत, या सगळ्यांशी संपर्क असणारा नेता म्हणून संजय काकाकडे या ठिकाणी बघितलं जातं. अतिशय धावपळ करण्याची वृत्ती आहे, पळापळ करण्याची वृत्ती आहे, आराम न करणारी त्यांची भावना आहे. त्यामुळे लोकांचा संपर्क फार मोठा आहे. संपर्क असल्याशिवाय एवढ्या मोठ्या कामाचे त्या ठिकाणी पूर्तता करू शकत नाहीत. इरिगेशन बाबतीत खास मला त्या ठिकाणी सांगावं वाटतं की प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी राज्यात त्या ठिकाणी केंद्राच्या बैठका करून या सगळ्या योजना त्यांनी यशस्वीपणे करून आणलेल्या आहेत. उलट कामाचा खासदार आणि प्रगतीचा खासदार असं त्यांना म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
संपूर्ण जिल्हा तुमच्याकडून हे जाणून घेऊ इच्छित आहे की या मला वाटतं पाच ते सहा दिवस राहिलेत निवडणूक म्हणजे मतदानाला, तर काय नेमकी Sangli ची परिस्थिती काय आहे आणि काय सांगाल तुम्ही?
शेवटचे पाच सहा दिवस राहिलेले आहेत. आमचं पहिल्या यादीमध्ये तिकीट मिळाल्यामुळं आम्हाला एक महिना सव्वा महिना या ठिकाणी प्रचारासाठी मिळाला. संघटनात्मक भारतीय जनता पार्टीचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. सर्व बूथ योजना आमच्या ठिकाणी ॲक्टिव्ह पद्धतीने काम केलेलं आहे. आपण सहा विधानसभा या ठिकाणी येतात, सहा विधानसभेचे सहा विधानसभा प्रमुख त्या ठिकाणी नेमले आहेत. संघटनात्मक अतिशय चांगली कामगिरी या जिल्ह्यामध्ये आहे. या स- सर्व जोरावर आपण एक नवीन संकल्पना वॉरियर्स केले. वॉरियर्स याचा अर्थ की प्रमुख या प्रत्येक मतदारसंघातले शंभर ते सव्वाशे कार्यकर्ते, त्यांना फक्त बूथ तीन बूथ त्या ठिकाणी जबाबदारी दिली आहे. त्यामध्ये जरी मला संपूर्ण मतदारसंघाची जबाबदारी असली तर शेवटच्या पाच दिवसामध्ये मी मला दिलेले तीन बूथच, उदाहरणार्थ सत्याऐंशी, एकशे शेहेचाळीस, एकशे एकोणपन्नास हे माझ्याकडं Sangli विधानसभेची बूथची जबाबदारी आहे. मी शेवटच्या चार दिवसामध्ये माझ्यासारखे शंभर सव्वाशे नेते प्रत्येक मतदारसंघातले, त्यांना आपण सुपर वॉरियर्स म्हणून संबोधलंय, त्यांच्यामार्फत आपण या ठिकाणी काम करणार आहोत. प्रत्येकाला तीन ते साडेतीन हजार मतांची जबाबदारी देऊन मायक्रो लेवलचं प्लॅनिंग करून त्या ठिकाणी योजना केलेली आहे. आमचे बूथ प्रमुख आहेत, आमचे पन्ना प्रमुख आहेत, बूथ समिती आहेत. अतिशय नियोजनबद्ध आमचं काम आहे. या सर्वांच्या विश्वासावर मला असं वाटतं की दोन ते अडीच लाखाच्या फरकानं आम्ही निवडून येणार.
शेखर भाऊ, शेवटचा प्रश्न विचारतो, विरोधक सहानुभूती या शब्दावर जास्त भर देत आहेत, काय सांगाल नेमकं याबद्दल?
मला असं वाटत नाही की ठराविक लोकांच्यासाठी हा विषय असेल, परंतु आता नवीन मतदार आहेत, नवीन महिला मतदार आहेत, त्यांना ज्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने दिलेल्या एकशे सत्त्याण्णव योजनामार्फत सुविधा, जी केलेलं काम, या सगळ्याकडे बघत असताना लोक मला असं वाटतं की देशाचा विचार, ही इलेक्शन आहे, दिल्लीची इलेक्शन आहे, ही देशाचे आर्थिक नीती कसा असावी, देश विकसित कसा व्हावा यासाठी ही इलेक्शन आहे. त्यामुळं इतर गोष्टीकडे फार मतदार लक्ष देतील असं मला वाटत नाही. आमचा विकास झाला पाहिजे, जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे अशा दृष्टीनं, आणि तो दहा वर्षामध्ये आपण केलाय केलेला आहे, त्यामुळे सर्वांचा विश्वास आमच्याकडे आहे.
महिलांच्या मतदार आपल्या फार मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आहे. उज्ज्वला गॅस योजना असू दे, महाराष्ट्र सरकारतर्फे एस टी प्रवासामध्ये सवलत असू दे, या सगळ्यांच्या योज या सगळ्या योजना गोरगरिबांपर्यंत पोचल्यामुळं ह्या आम्हाला विश्वास आहे. आपल्या सर्वांचं सोलापूरच्या ठिकाणी आई तुळजाभवानीचं मंदिर आहे, पंढरपूरला विठुरायाचं मंदिर आहे, अनेक भक्त त्या ठिकाणी नेहमी जात येत असतात. परंतु आमच्या सरकारने केलेल्या हायवेमुळं आता सोलापूर पंढरपूर, सोलापूरला दोन तासात, पंढरपूरला दीड दीड तासात आपण ठिकाणी जातो. म्हणजे सकाळी जाऊन अगदी व्यवस्थित दर्शन घेऊन संध्याकाळी आपण परत येतो. अशा चांगल्या सुविधामुळं मिळाल्यामुळं लोक खुश आहेत आमच्या कामावर आणि येणाऱ्या काळामध्ये हेच हाच पक्ष या देशाची प्रगती करू शकतो, या जिल्ह्याची प्रगती करू शकतो, म्हणून आम्हाला चांगल्या पद्धतीने मतदान करणार.
हे होते शेखरभाऊ इनामदार. Sangli मधील राजकीय परिस्थिती काय आहे ही त्यांनी आपल्यासमोर मांडली. नमस्कार, आपण आज Sangli मध्ये लोकसभेची दोन हजार चोवीसची परिस्थिती काय आहे हे संपूर्ण जिल्ह्याला माहिती व्हावी या उद्देशानं आपण Sangli मध्ये माजी महापौर सो गीताताई सुयोगदादा सुतार यांच्याकडे आपण आलोय. त्यांच्याकडून जाणून घेऊयात. त्यांनी एक महिला महापौर म्हणून एक प्रचंड असं एक आगळी वेगळी अशी त्यांची कारकीर्द राहिली आणि Sangli च्या विकासासाठी त्यांनी त्यावेळी प्रचंड अशी म्हणजे स्वतः कष्ट घेऊन मदतही केली. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की Sangli ची लोकसभेची यावेळची परिस्थिती काय आहे.
नमस्कार, मी सौ गीता सुयोग सुतार, माजी महापौर. Sangli ची लोकसभा अत्यंत खूप म्हणजे लोकात उत्साह आहे, कारण आज मी आता प्रचार स्वतः करते, घरोघरी जाते. मोदीजींनी भरपूर कामं केलेली आहेत आणि खरं तर आत्ता मी तुम्हाला बोलायचं म्हणलं तर सरळच बोलते की ह्या पाच वर्षात मी पहिल्यांदाच नगरसेवक झाले. माझी कारकीर्द म्हणजे असं राजकीय नव्हती, तरी अचानक त्याच्यामध्ये मी आले राज राजकारणात. आल्यानंतर पाच वर्षात नगरसेवक होऊन माझी महा महापौर झाले मी. महापौर झाल्यानंतर मला काम करायची भरपूर संधी मिळाली. मोदींच्या ह्याच्यामध्ये येऊन, भाजपामध्ये येऊन मला मला वाटलं नव्हतं की मला पद मिळेल, कारण अपेक्षाच नव्हती. आणि मुळात म्हणजे की एक सामान्य हे आहे मी, गृहिणी आहे. मग गृहिणी असताना भाजप हे मला पद देईल का हे हे होतं, पण तसं काहीही न होता त्यांनी एक महिला काम करते म्हटल्यावरती आणि हे कामाचं बघून काम बघून त्यांनी ते मला पद दिलेलं आहे. आणि आता लोकसभेचं म्हणाल तर मी घरोघरी स्वतः जाते, प्रचार करते, तर महिला उत्साह आहे की ते म्हणतात आम्ही मोदीजींकडे बघून राष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी आम्ही मतदान करणार आहोत म्हणतात. आणि काकांच्या बद्दल म्हणाल तर काकांच्या बद्दल खूप जण पॉझिटिव्ह आहे.
अ, महिला महिलांच्या मध्ये तुम्ही जाऊन काम करताय आणि अ, विरोधक सुद्धा त्यांच्याही महिला प्रचारामध्ये आघाडीत आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की या दोन्हीची तुलना केली तर अ, आघाडी जास्त कुणी घेतली, हे पण आपण संपूर्ण जिल्हा तुम्हाला म्हणजे जाणून घेऊ इच्छितो.
आता परवा दिवशीच मी कट्टर समर्थक असणारे त्यांच्या घरी मी गेले होते. कट्टर म्हणजे विरोधी पार्टीच्या घरी मी गेले होते. तर तिथं सुद्धा ते म्हणले आम्ही काकांना मतदान करणार नाही पण बीजेपीला मतदान करणार. मी आहे हे ओरिजिनल बोलते तुम्हाला. काकांना मतदान करणार नाही पण बीजेपीला आम्ही मतदान करणार. हे कट्टर समर्थकांच्या घरात सुद्धा तीच चर्चा आहे आज. म्हणजे मग काका निवडून येणार ही शंभर टक्के गॅरंटी आहे आम्हाला. आणि आम्हालाही त्यांच्या बोलण्यामुळे आम्हालाही उत्साह आहे की पूर्ण आम्ही जेवढं पळतोय जेवढं करतोय त्यात काका शंभर टक्के निवडून येणार याची गॅरंटी.
आज अ, जे विशाल पाटील म्हणून एक विरोधी उमेदवार आहेत, ते प्रॉपर Sangli चे आहेत. अ, महापौर म्हणून तुम्ही काम करताना अ, तुम्हाला महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांच्या बाजूचे काही नगरसेवक असतील, त्यांचाही अनुभव आला असेल. म्हणजे हे नेमकं सगळं बघितल्यावर काय वाटतंय तुम्हाला की अ, आज ते विरोधक म्हणून आहेत, सक्षम विरोधक आहेत का फक्त अ, निवडणूक आल्यावरच पुढे येतात, काय सांगाल थोडंसं?
निवडणूक आल्यानंतरच हे पुढे येतात. कामासाठी कुठं आहेत मला दाखवून द्या. काम काय आहे त्यांचं, काय काम केलं? आता पाच वर्षात वॉर्डामध्ये सुद्धा प्रत्येक नगरसेवकाच्या वॉर्डामध्ये निधी भाजपने इतका आणला. सत्ता आमची महापालिकेत भाजपची आली. आमच्या भाजपमध्ये विरोधक म्हणले नाहीत किंवा त्यांचा त्यांना का निधी द्यावा हा विषयच नाही, समान निधी वाटप केला गेला. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक नगरसेवकाला विरोधी आहे म्हणून नाही, प्रत्येक नगरसेवकाला प्रत्येक वॉर्डात काम दिलं गेलं. भाजपामुळं ते विरोधी नगरसेवक सुद्धा म्हणतात की भाजपामुळं आमचं काम झालेलं आहे.
महा तुम्ही ज्यावेळी महापौर होतात त्यावेळेला साधारणतः तुम्ही Sangli साठी अ, नेमकी कुठली कुठली विकास कामं केली, काय थोडंसं सांगाल त्याबद्दल?
महापौर असताना खरं तर एक महिनाच मला खरं तर एकच सभा अशी भेटली चांगली की सगळ्या नगरसेवकांसमोर बोलण्याची संधी मला मिळाली. पण महापौर झाल्यानंतर कोरोना आला, त्यामध्ये सगळीच कामं थांबली गेली. जनतेची सेवा करण्यातच माझा वेळ गेला. आणि मला जे काम करायचं होतं, आमचा Sangli चा जो शेरी नाला आहे त्याच्याबद्दल मला काम करायचं होतं, कारण इतकी वर्षे तो खूप पाणी आम्ही आता सगळे नागरिक Sangli चे हे करतो, त्याच्याबद्दल मला काम करायचं होतं खरं तर, पण ते होऊ शकलं नाही आहे. त्याबद्दल मी नागरिकांची माफी मागते दोन हात जोडून. पण कोरोना आल्यामुळं कामं थांबली. पण मी माझ्या वॉर्डामध्ये डेव्हलपमेंट म्हटलं तर आत्ता आमच्या Sangli चं, आपलं Sangli नगरीत गणपती मंदिर आहे. दोन नंबरचं गणपती नम दोन नंबरचं गणपती मंदिर जर केलं असेल तर लालबाग मन मंदिर केलेलं आहे आपण. ते येऊन बघू शकता तुम्ही की ते दोन नंबर Sangli त कुठेही नसेल असं गणपती मंदिर केलेलं आहे. आणि बाकीची मोठी मोठी कामं आहेत ती माझ्या हातून झालेली आहेत.
अ, एकंदर परिस्थिती बघितल्यानंतर स- सांगलीमधून काय वाटतंय संजय काका अ, बल- काय किती लीड घेतील, काय म्हणजे काय परिस्थिती आहे सांगलीत?
सांगलीत भरपूर लीड घेणार काका, कारण आत्ता जरी दिसत नसलं, लोकांच्यात जरी गैरसमज असतील तरी बीजेपीच येणार. लोक लोकांच्यात चर्चा आहे की कसंही येतील, घासून येतील, असं येतील, पण नाही, लीड नाही येणार, हा माझा शब्द आहे तुम्हाला.
विरोधक विरोधी उमेदवारांना काँग्रेसकडून अ, उमेदवारी मिळाली नाही हा एक अ, जनतेमध्ये एक त्यांची चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगाल? का मिळाले नाही त्यांना उमेदवारी, म्हणजे काय काय वाटतं?
कुणाला उमेदवारी मिळाली?
विशाल पाटील यांना काँग्रेस पक्षश्रेष्ठीकडून त्यांनी तिकीट, वसंतदादांचे नातू म्हणून आज असताना त्यांना तिकीटही मिळाले नाही, त्याबद्दल थोडंसं काय सांगाल एक सांगलीकर या नात्यानं तुम्ही?
आता सांगलीकर या नात्याने मी कुणालाच राजकारणात मी नाही कुणाला त्याबद्दल बोलू शकत, कारण ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याचं त्याचं काम आहे, ज्याच्या त्याच्या परीनं ते करतं. आम्हाला आमच्या भाजपमध्ये एक शिकवलं गेलं की कुणावरही शिंतोडे उडवता कामा नये, आपण आपलं काम करत राहायचं. मी हे आमदार मान्य सुधीरदादा गाडगीळ यांनी त्यांच्याकडून मी शिकले ते, आणि मान्य शेखर इनामदारजी साहेब या दोघांकडून आम्ही शिक आम्हाला शिकवलं गेलं नगरसेवकांना की आपण आपलं काम करणं, दुसऱ्याचं आपण हे करायचं नाही.
अ, या होत्या गीताताई सुतार, अ, माजी महापौर Sangli. अ, एक महिला म्हणून महापौरपदी मी पोचेन अशी त्यांना खात्री नव्हती, परंतु भारतीय जनता पार्टीतच हे घडू शकतं आणि अ, हाच विश्वास बाळगून त्यांनी महापौरपदाची यशस्वी कारकीर्द पूर्ण केली आणि यावेळीही या खासदारकीला अ, संजय काका पाटील हे भरघोस मताने निवडून येतील असंही त्यांचं अ, संपूर्ण जिल्ह्यातील जे म, ज- जा म्हणजे जाणून घेणार आहेत त्यांना त्यांचं सांगणं आहे. अ, कॅमेरामॅन प्रथमेशसोबत मी अभिजित शिंदे, Primenews, Vita.